नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कार्यकारी संपादक योगेश सौभागे यांनी दिलेल्या माहितीनुसार परमपूज्य श्री संत ज्ञानेश्वर मोरेमाऊली संस्थान पंढरपूर, कोकणाचे पारमार्थिक भाग्य विधाते परमपूज्य परम श्रद्धेय सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर मोरेमाऊली यांची समाधी स्थापना तसेच श्री गणेश, श्री विठ्ठल रुक्माई, श्री गुरुदेव दत्त यांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी अयोध्येतील आचार्य श्री देवदास सोनपावले गुरुजी यांच्या आचार्य तत्वात संपन्न झाली. मंदिराचे कलशारोहण व प्राण प्रतिष्ठा अयोध्येतील श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची प्रतिष्ठा करणारे वेदांत शास आचार्य दिनेश गायधनी गुरुजी यांच्या उपस्थितीत मठाधिपती परमपूज्य श्री सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनाने तसेच मोरे माऊली संस्थानचे अध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व कार्यकर्ते, कोकण, पुणे, मुंबई, पुणे, बडोदा सर्व साधक मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्याने मंदिराचे उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते भक्त निवास व लोकार्पण सोहळा पार पडला. माननीय श्री भरत शेठ गोगावले साहेब यांच्या हस्ते सभामंडप पूजन करण्यात आले. तसेच माननीय श्री योगेशदादा कदम साहेब, गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते नूतन भक्तनिवास नंबर दोन भूमिपूजन सोहळा पार पडला. माननीय श्री प्रवीणभाऊ दरेकर, गटनेते, विधान परिषद व माननीय श्री चंद्रकांत कळंबे, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य रायगड, शिवसेना शाखा प्रमुख रायगड, शिवसेनेच्या कार्यकर्त्या माननीय सौ संगीताताई मुकुंद मोरे मुंबई, धार्मिक, राजकीय, सामाजिक सर्व स्तरातील मान्यवरांच्या उपस्थितीत सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामूहिक पारायण सोहळा, वीणापूजन, हरिभक्त परायण निवृत्तीदादा मोरे, ध्वजपूजन श्री अनंत पार्टे साहेब, ग्रंथपूजन माननीय श्री चंद्रकांत कळंबे साहेब, ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं नेतृत्व सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली, हरिभक्त परायण श्री अजित महाराज गत्रे, हरिभक्त परायण माधव महाराज जाधव यांनी केलं. माऊलींचा हरिपाठ माननीय श्री हरिभक्त परायण श्री अंकुश कुमठेकर यांच्या मार्गदर्शनात सुंदर सादरीकरण, मान्यवरांचे कीर्तन, होम हवन विधी, काकडा भजन अशा उत्साही वातावरणात सोहळा संपन्न झाला. संपूर्ण कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन माननीय श्री लवू मोरे व माननीय श्री उत्तेकर यांनी केले. रामकृष्ण हरी.
पांडुरंगाला वंदन करतो आणि श्री संत मोरे माऊली महाराजांना देखील विनम्र वंदन करतो. इथं उपस्थित मठाधिपती परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊलींना देखील मनापासून मी वंदन करतो. आणि इथं उपस्थित आपले महाराज दुसरे अमृताचार्य महाराज यांचे मनापासून मी स्वागत करतो. ते मगाशी म्हणाले मला तुमच्या बाजूला बसलोय पण माझा धर्मदंड घेऊन इथं बसलोय आणि इथं धर्मदंड आणल्यावर पहिलं चेकिंग करायचे, पण आज चेकिंग झाली नाही. त्यांना मी म्हणालो आज इथे एकनाथ शिंदे आहे त्यामुळे चेकिंग होणार नाही, कारण आज व्ही I P आम्ही नाही, व्ही I P वारकरी आहे, व्ही I P संत संत मंडळी आहे. आणि मग मी नेहमी म्हणतो की राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान हे केव्हाही उंच असतं, केव्हाही वरचं आहे असं मानणारा मी कार्यकर्ता. आणि म्हणून इथं उपस्थित भरत शेठ आहेत, योगेश आहेत, तानाजी सावंत आहेत, अभिजित पाटील आहेत, संजय कदम आहेत, जिल्हाधिकारी आपले कुमार आशीर्वाद आहेत, कुलदीप जंगम आहेत, अतुल कुलकर्णी आहेत, चंद्रकांत कळंबे आहे, शशिकांत चव्हाण आहेत, सरपंच ताई आहे, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे कार्तिकी एकादशी उद्या म्हणजे आता झालं सुरूच, आणि तिथीप्रमाणे कार्तिकीला या वर्षी येण्याचं भाग्य दादा महाराज माझ्या परिवाराला मिळालं, हे मी माझं भाग्य समजतो. आषाढीला देखील तीन वेळा आषाढी एकादशीची पांडुरंगाची पूजा करण्याचा मान, संधी, भाग्य मला मिळालं, तेही मी माझं भाग्य समजतो. आणि खरं म्हणजे पांडुरंगाची पूजा आषाढी एकादशी काय बाराही महिने वारकरी करत असतात. आणि खरं म्हणजे यावर्षी देखील बघितलं लाखो वारकरी या पंढरीत आलेले आहेत, त्यांचं आगमन झालंय. आषाढीला देखील मी यावेळेस.